करायची सुरुवात.
हो.
सभा केली बरोबर.
सर.
करायची सुरुवात.
हा, yes.
Roll, roll sir.
तुमच्या ह्याच्यात दिसतंय, फ्रेममध्ये येतंय.
बस.
कॅमेरा फ्रेममध्ये येतो तुमचा.
सायलेंट, बाकीच्यांनी सायलेंट.
आज पुरंदर तालुक्यामध्ये भाजपाचा भव्य असा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेसचे माजी आमदार सन्माननीय संजयजी जगताप तसेच त्यांच्या सहकाऱ्यांनी जो प्रवेश केला, सन्माननीय प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये आज जो भव्य दिव्य अशा प्रवेशाचा कार्यक्रम झाला, त्यासाठी आपल्या प्रदेशचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रदादा चव्हाण साहेब, त्याचबरोबर आमचे राजेशदादा पांडे, प्रदेशचे महामंत्री बाबाराजे असतील, त्याचबरोबर आत्ताच नुकताच ज्यांचा प्रवेश झाला असे माजी आमदार संजयजी जगताप, माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय वासुदेव नाना काळे, प्रदेशाचे उपाध्यक्ष विक्रमदादा पावसकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. मी सन्माननीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी प्रेसला संबोधित करावं.
नमस्कार. आज पुरंदर या तालुक्यामध्ये खरं तर गेली वर्षानुवर्ष विधानसभेमध्ये एक सहकारी म्हणून काम करणारे आमचे मित्र माजी आमदार संजयजी जगताप यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी, पश्चिम महाराष्ट्रातील आमचे नेते आदरणीय चंद्रकांतदादा, शेखर वडणे, राजेश पांडेजी, बाबा राजेजी, वासुदेव नाना, ही सर्व मंडळी आणि असंख्य असे त्यांच्याबरोबर विविध संस्थांमध्ये काम करणारे जेजुरी नगर परिषद असेल, सासवड नगर परिषद असेल, वेगवेगळ्या ग्रामपंचायती असतील, या ग्रामपंचायतीमधले सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य अशा जवळजवळ 3000 प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. खरं तर आपल्याला सर्वांना माहीत आहे, सबका साथ सबका विकास या मंत्राप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचं राजकारण नेहमी करण्याचा प्रयत्न करतात. या भागामध्ये असणारे काही विषय की ज्यांचा एक प्रामाणिकपणे लोकप्रतिनिधी म्हणून गेली वर्षानुवर्ष पाठपुरावा करणारे संजयजी जगताप, नदीजोड प्रकल्प असेल ज्याच्या माध्यमातून गुंदवली इथला असणारा प्रकल्प असेल किंवा विमानतळ या संदर्भातले असणारे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना पूरक व्यवसाय असला पाहिजे, जोड डबलिंग उत्पन्न ज्याला म्हणतो आपण, असं काही ते निर्माण झालं पाहिजे. तुतीचं असणारं या ठिकाणचं असणारं क्षेत्र लक्षात घेता रेशीम या उद्योगाला सुद्धा या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे असं विजन ठेवून काम करणारे संजयजी, त्याचबरोबर युगपुरुषांची असणारी ही नगरी, या नगरीमध्ये अहिल्याबाईंनी असेल, छत्रपती संभाजी महाराजांची असणारी जन्मभूमी या आणि राजे हिराजी नाईक यांचीही ही भूमी, त्यामुळे ह्या सगळ्यांनी या भूमीला आणि या भूमीमध्ये त्यांचं असणाऱ्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला एक वेगळं असं महत्त्व आहे. या सगळ्या भागांमध्ये सातत्याने एक वेगळा विचार घेऊन संजय जगतापजी आणि त्यांच्याबरोबरचे असणारे सहकारी सहकार क्षेत्रांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून सातत्याने इथल्या असणाऱ्या नागरिकांना न्याय देण्याचं काम करतात. केंद्रातलं नरेंद्र मोदींचं नेतृत्वामधलं आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं असणारं सरकार इथल्या असणाऱ्या जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी त्यांनी आज जो निर्णय घेतला आहे, खरं तर आम्ही सर्वजण त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आम्ही सर्वजण इथल्या असणाऱ्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. पुन्हा एकदा संजयजी आणि त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी सरपंच, विविध सोसायट्यांमध्ये काम करणारे प्रमुख पदाधिकारी या सर्वांचं भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय प्रवाहामध्ये मी खूप खूप स्वागत करतो.
मिशन बारामती 2029 ही डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रवेश होतोय का? संग्राम थोपटेंचा प्रवेश झाला, आज संजय जगतापांचा प्रवेश झाला, प्रवीण मानेंचा प्रवेश झाला.